शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. प्रियदर्शनी खोत म्हणून आहेत अकोल्यावरून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात, मी अकोल्याला आत्ता शिफ्ट झालेले आहे म्हणतात, म्हणजे एक दोन अडीच वर्ष झाली इत इकडं आलेले आहे म्हणतात. माझं लग्न होऊन पाच वर्ष झालं आणि पाच वर्ष झाले माझ्या मला आईंच्या मार्गात येऊन म्हणतात. का तर मी जसे लग्न झाले तसे आईंच्या मार्गात आले म्हणतात. का तर मी मी आईंच्या मार्गात यायला आमच्या शे म्हणजे माझ्या सासरमध्ये एक काकू होत्या शेजारी म्हणतात, तर त्यांनी कारणीभूत ठरल्या म्हणतात की मी आईंच्या मार्गामध्ये यायला. माझ्या ग सासरमध्ये म्हणतात, तर सांगू नका बोलले तर सासर कुठं आहे, तर त्या म्हटल्या सासरमध्ये इतकं इतका त्रास होता म्हणतात मला, इतका त्रास फार जा म्हणजे बंधनं फार म्हणतात. आ माणसाला जर श्वासावर एखाद्याच्या बंधन घालता येत असतं ना तर माणसाने ते सुद्धा केलं असतं म्हणतात. त्या इतकी बंधनं म्हणतात की डोक्यावरचा पदर नाही पडला पडला पाहिजे किंवा बाहेर जायचं नाही, उंबऱ्याच्या बाहेर जायचं नाही. कोण जर आलं समजा तर ते आपण बाहेर जायचंच नाही, किचनमधनंच सगळं करून द्यायचं. मग ते सासूबाईंनी वगैरे सगळ्यांनी हे करायचं. त्या गोष्टी पण ठीक आहेत म्हणतात की नवीन नवीन सून असेपर्यंत वगैरे असं असतंय म्हणतात काही घरांमध्ये. पण ते म्हणतात फार जाचक गोष्टी आहेत म्हणतात की म्हणजे कुणी लेडीज आल्या बाहेर जायचं नाही, जेंट्स आले ठीक आहे म्हणतात, पण कुणी लेडीज आल्या तरी पण बाहेर जायचं नाही. ते बाहेर का तर म्हणजे कुणीतरी काहीतरी शिकवेल किंवा काहीतरी, ते पण ठीक आहे म्हणतात, असू दे. पण म्हणतात किचनमध्येच आपल्याच घरातली लोकं वावरत असताना आपलेच आता सा सासरे बापाच्या ठिकाणी असतात म्हणतात, ते पण आले की डोक्यावरनं पदर घ्यायचाच. बरं खांद्यावर पदर असला तर काय बिघडतोय, तर ते डोक्यावरनं पदर घ्यायचाच. मला ह्या गोष्टींची सवय अजिबात नव्हती म्हणतात. का तर कुठल्याच मुलीला नसते ते, ते गोष्टी ठीकच आहेत. पण म्हणतात डोक्यावरनं पदर घेऊन आत्ताच्या ह्याच्यामध्ये कोण एवढं हे करतं की खांद्यावर पदर घेतला तर ठीक आहे ना. आणि तर ते तसल्या सगळ्या गोष्टी म्हणतात. आणि दुसऱ्या दुसरं म्हणजे सकाळी उठलं की सासूबाईंची किरकिर जे सुरू व्हायची म्हणतात की हे असंच करायचं, ते तसंच करायचं, चपातीचं पीठच जास्त मळलेस आणि तू दूधच असं तापवलेस तसं तापवलेस. त्या दूध तापवण्यामध्ये सुद्धा काय फरक असतात मला काही कळायचं नाही. दूध खराब झालं नाही म्हणजे बास ना. मी कितीतरी वेळा म्हटलं, अहो आई दूध खराब झालं नाही म्हणजे बास ना, ते कसंही तापवू दे. नाही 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 नाही, ते मंद आचेवरच तापवायचं, ते असंच करायचं, ते तसंच करायचं. बरं त्या काही करायच्या पण नाहीत, त्या उभारून इतकं भाषण द्यायच्या म्हणतात. मला मग त्या गोष्टीचा इतका राग यायचा की ही बाई किचनमधनं बाहेर जाऊ दे, मला सुखानं जरा काहीतरी करू दे. म्हणजे त्या उभं राहायच्या आणि लेक्चर देत उभं राहायच्या म्हणतात.
म्हणजे तू असंच कर, तू तसंच कर, तू पीठच जास्त मळलंस, तू हेच जास्त घेतलंस. आणि मी उठून लवकर यायची म्हणतात किचनमध्ये, तर त्यावेळेला यायच्या पण नाहीत. पीठ वगैरे मळायला बरं ह्यांनी आता बेडरूममधनं बाहेर नाही आलं तर मी त्यांचं बेडरूमचं दार वाजवून या बाहेर पीठ किती मळायचं दाखवा असं म्हणू शकता का म्हणतात. आणि तर मी पीठ वगैरे मळलं तर ते जास्त मळले, जास्त मळलं, एखाद्या वेळेस कमी मळलं तर हे खूपच कमी मळले. आणि असं ह्या अशा गोष्टींमुळे म्हणतात घरात सारखी किरकिर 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 असायची आणि त्या एकट्याच किरकिर करायच्या म्हणतात. आम्ही बोलायची सोयच नव्हती, नुसतं फक्त ऐकायचं, प्रत्युत्तर द्यायचं नाही, नुसतं ऐकायचं. काय गं तुझं हे असलं, भाजी अशीच केलीस, भाजी तशीच केलीस. अहो जशीच मला जमता तशी केली, तुम्ही सांगत जावा. बरं सांगायचं राहू दे, ते आ असं कर म्हणायचं राहू दे, ते फापट पसारा एवढा सा सांगायच्या म्हणतात की आम्हाला असं वाटायचं जसं मला म्हणत असतील लोकं की ब बऱ्याच वेळेला मध्ये परवाच कमेंट आलेली, फापट पसारा सांगू नको, पण बऱ्याच गोष्टी सांगाव्या पण लागतात. तर म्हणतात अशी सा सारखी किरकिर असायची म्हणतात घरामध्ये. आणि मग म्हणतात अशा ह्याच्यामध्ये मी प्रेग्नेंट राहिले म्हणतात सहा महिन्यातच. आणि मग तर म्हणतात इतका प्रचंड तणाव आणि असं काही वाटायचं नाही ह्यांना, हिची पहिली वेळ आहे, हिला काहीतरी वेगळ्या भावना असतील, हिला काहीतरी वेगळं फील होत असेल, हिच्यावर पण काहीतरी मानसिक हे होत असतील, बदल होत असतील हिचे हिच्या शरीरामध्ये, मनामध्ये. तर काही नाही, तसला विचारच यायचा नाही त्यांच्यात म्हण म्हणतात. आणि मग अशामध्ये म्हणतात माझं डोहाळे जेवण ज्यावेळेला होतं त्या दिवशी फक्त मला कामातून सुटका होती म्हणतात. आणि त्यावेळेला आमच्या शेजारच्या काकू आलेल्या आलेल्या म्हणतात. एवढ्या महिन्यांनी म्हणजे वर्षानं म्हणायला पाहिजे, एक दीड वर्षानं, एक वर्षभर होऊन गेल्यावर मी शेजारच्या काकूंना म्हणजे नीट बघितलेलं होतं म्हणतात. कधी ते बाहेरच जाऊ द्यायचे नाहीत. एवढं म्हणजे दीड वर्ष झालं मला कधी नवऱ्यानं साधं म्हणजे दुकानातसुद्धा कुठल्या नेलं नाही म्हणतात, कुठं फिरायला तर लांबच म्हणतात. आणि मग त्या आलेल्या होत्या म्हणतात आणि त्या आईंच्या मार्गातल्या होत्या. तर त्या म्हटल्या की आईंच्या कृपेनं सुखरूप एक बाळकृष्ण येऊ दे म्हटल्या. आणि मी म्हटलं आईंच्या कृपेनं म्हणजे ह्यांचं कोणतरी असेल असं म्हटलं, म्हणजे देवच असेल कोणतरी ह्यांचं असं मी हे केलं. आणि खरंच म्हणतात मुलगा झाला मला खूप छान. आणि ज्या वेळेला त्या म्हणजे मला आठवलं म्हणतात, माझी माहेरची कुणीही माझ्या डोहाळ्या जेवणाला आलेली नव्हती म्हणतात, कुणीही माझं माहेरचं आलेलं नव्हतं, ह्याने बोलवलंच नव्हतं म्हणतात. आणि त्यामुळं मला तर काही इंटरेस्ट एवढा नव्हताच म्हणतात, की काही कोणी नव्हतं म्हणतात. आणि बोलवलंच नाही तर येणार कसं म्हणतात. त्यांनी क म्हणजे त्यांना कधी वाटायचंच नाही की तिकडचा संबंध असावा. मी कधी फोन करू का म्हणून विचारून मग ते दोन तासानं सांगणार हा कर जा, मग ते मला फोनसुद्धा नव्हता म्हणतात. विचार करा म्हणतात, आत्ताच्या ह्याच्यामध्ये कुणी आहेत का अशा मुली की की जे माहेरला फोन करताना सुद्धा विचारून करावा लागेल, तर एवढी बंधनं होती म्हणतात. आणि मग अशामध्ये ज्या वेळेला त्या काकू, मी जसं गरोदर राहिले तसं त्या थोडंफार यायच्या. मग मी त्यावेळेला ऐकायची नाही म्हणतात. मी यायची बाहेर, त्या काकू आल्या की बाहेर यायची म्हणतात. आणि मला चांगल्या वाटल्या म्हणतात त्या. आणि ज्यावेळेला मी त्यांना विचारलं तुम्ही कुठं राहताय, अगं तुमच्या समोरच आहे इथं म्हटलं. मग तर मला नंतर कळलं की मी जिथं उभारते स्वयंपाकाला त्या खिडकीतून त्यांचं घर दिसतंय, हे मलाच माहिती नव्हतं म्हणतात दीड वर्ष. तर नंतर ज्यावेळेला मला कळलं त्यावेळेला माझ्या किचनला म्हणतात दरवाजा होता, तर त्या दरवाजाच्या बा बाहेर जाऊन मी म्हणजे असं थोडंसं गॅलरीसारखं होतं, गॅलरी नाहीच म्हणणार, बोळ असा असल्यासारखा होता म्हणतात. तर तिथूनच त्या म्हणतात माझ्याशी बोलायच्या आणि मी लगेच बोलवलं की यायच्या. मी सासूबाई नसलेली वेळ बघून त्यांना बोलवायची. आम्ही एक प दहा पंधरा मिनटं असं बोलत राहायचो म्हणतात. आणि मग लगेच मी खुणवून त्यांना परत पाठवायची. मग त्या ना काहीतरी खायला वगैरे द्यायचं निमित्त करून यायला लागल्या म्हणतात, की पोरगीचे डोहाळे आहेत वगैरे असं म्हणून त्या खायला द्यायचं निमित्त करून यायला लागल्या. आणि मग त्या आल्या की मी ऐकायची नाही म्हणतात, बाहेर जायची. त्या आल्या की काकू बसा की चहा करू का वगैरे हे करायचे म्हणतात. तर सासूबाई ओरडायच्या, काय गं तू सारखं उठून चहा करू का चहा करू का, तेवढ्याचं तेवढं बोलत जा शेजाऱ्यांबरोबर ते असं बोलायच्या. तर अहो मी ह्यांच्याबरोबरच बोलते, कुणाबरोबर बोलते दुसरं, असं मी बोलायची म्हणतात. आणि मग त्यांनी मला आईंच्या मार्गात आणलं म्हणतात. आणि त्यांनी सांगितलं, सासूबाईंच्या पुढं सांगितलं, आता थोडे दिवस मला आधीपासून वाटायचं की म्हणजे आईंच्या मार्गात तुम्ही यावं ताई, म्हणजे सासूबाईंना म्हणला, पण मी तुम्हाला सांगते आता हिचे थोडे दिवस राहिले डिलिव्हरीचे, आईंचं थोडं करत जातो असं त्या आई त्यांच्या पुढंच बोलल्या. तर सासूबाई काय बोलल्या नाहीत, तिची इच्छा असली तर करू दे असं बोलल्या. तेवढ्या एकाच गोष्टीसाठी त्यांनी मला म्हणजे परमिशन दिली आणि ती सगळ्यात मोठी गोष्ट होती म्हणतात. बाकीच्या त्यांनी कुठल्या गोष्टी दिल्या नाहीत मला, पण निदान ह्या गोष्टीत परमिशन दिली हीच माझ्या आयुष्यात म्हणजे सगळ्यात मोठा झालेला चमत्कार होता, जो माझं खूप चांगलं कर करण्यासाठी त्यांच्याकडून होय म्हणून आलेलं होतं म्हणतात ते. आणि त्यांनी मग मला पुस्तकं वगैरे दाखवली आईंची, नामस्मरण करत जा, आणि मला हे आपलं श्रीकृष्ण प्रताप वाचायला दिलं त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर मला आईंचं ह्याचं भजनाचं पुस्तक दिलं म्हणतात. त्यांनी मला सायन्समरण शिकवलं आणि म्हटल्या तू झालीस ना डिलेवरी मग तू ये म्हटल्या त्या ह्या ह्याला मंदिरमध्ये त्यांनी येत जा मग म्हटल्या. आणि मग म्हणतात मी ज्या वेळेला पण बालोपासना सॉरी बा सायन्समरण करायची आणि हे करायची, ते श्रीकृष्ण प्रताप वाचायची, रोज एक पान वाचायची म्हणतात मी. तर त्यावेळेला मी आईंना फक्त हेच म्हणायची, मला त्रासातून ह्या सोडवा, खरंच मला खूप कंटाळा येतो या घरात, मला फार एकटं एकटं वाटतंय, वर्ष दीड वर्ष झालं मला कधी नवऱ्यानं बाहेर नेलं नाही, कधी मला बाहेरचं जग माहीत नाही, नुसतं या घरात डोक्यावर पदर घ्या आणि घरभर फिरा आणि घरातच का मरा, काम करा, मला वैताग आला आहे, खरंच मला थोडंसं बाहेर पडायचं आहे, मला थोडंसं वे वेगळं जीवन जगायचं आहे, माझ्या मनाप्रमाणे थोडं जगायचं आहे, असं मी सारखं आईंना म्हणायची म्हणतात. आणि बऱ्याच जणांना त्या त्या म्हणतात ह्या हा अनुभव शेअर केल्यावर बा बऱ्याच जणांना मी वाईट वाटेन किंवा मी चुकीची वाटेन, पण म्हणतात खरं आहे ही गोष्ट, ज ज्याचं जळतं आहे ना त्यालाच कळतं आहे म्हणतात, जे भोगत असतंय त्या त्याला समजते की किती त्रास आहे. माणसं म्हणतात की घर फोडता, घर फोडली हिनं, किंवा कुणी म्हणतील म्हणतात हा अनुभव शेअर केल्यावर की आईंकडं असं मागत होती आणि कसं काय हिचं चांगलं झालं. पण तुम्हाला खरं सांगू म्हणतात मी त्या घरात काय भोगलं ते मी ज्या ते जी व्यक्ती त्या सिच्युएशनमध्ये असता त्याच वेळेला त्या त्या गोष्टीचं तिला समजते म्हणतात. बऱ्याच जणांना वाटेल म्हणतात असं, पण म्हणतात मी खरंच हे आईंना मागत होते, का तर मी खोटं बोलणार नाही म्हणतात, मी आईंना हेच मागायची, मला इथून सुटका पाहिजे. आणि तुम्ही तुम्हाला आश्चर्य वाटेल म्हणतात, माझा मुलगा डिलिव्हरी झाला तीन चार महिने झाले, त्याच्यानंतर पण मी सेवा करतच होते आणि तशीच म्हणजे जी आहे ती परिस्थिती, उलट मुलगा झाल्यावर मला फार त्रास जास्त व्हायला लागला म्हणतात, का तर सव्वा महिनासुद्धा मला कुणी होऊ दिला नाही, मला घरातल्या कामाला जुंपलं म्हणतात पंधरा दिवसातच, आणि माझं सीझर झालेलं होतं म्हणतात, तरीसुद्धा पंधराव्या दिवशी उठून मला सगळं घरातलं काम करायला लागायचं म्हणतात. आणि तसंच की तू म्हणजे बाबा सीझर झालेली आहे की राहू दे पदर आणि हे ते डोक्यावरचा हे ते, तसंच ते मला सगळे घरातली कामं करायला लावायची म्हणतात. ओली बाळंतीण म्हणायची सगळेजण म्हणतात, काकू ज्या वेळेला आल्या म्हणतात अहो ओली बाळंतीण आहे आणि लगेच कशाला, नाही नाही तिच्या मनानं उठल्या, सासूबाई माझ्या तोंडासमोर बोललेलं हे वाक्य आहे म्हणतात त्यांचं. आणि तर काकूंनी मला आईंचा प्रसाद आणून दिलेला होता म्हणतात, आणि तो प्रसाद मी त्या दिवशी खाल्ला नाही म्हणतात, आई मला इथून सुटका करा, आणि तसाच ठेवून दिला.
आणि मग म्हणतात संध्याकाळी मला असं वाटलं नको आणि काहीतरी हे नको, आपण करायला लागलो, काय होईल ते होईल यातनं. मी खरं कधी आईंकडे तक्रार केली नाही म्हणतात. सा सात आठ महिने झाले होते म्हणतात सेवा करत होते मी, पण काही माझ्या परिस्थितीत काहीच बदल नव्हता म्हणतात, जैसे थे होती परिस्थिती. पण मी कधी म्हटलं नाही मी करायला लागले तुम्ही, खरं मी रोज तेच मागायचे म्हणतात, रोज तेच मागायचे म्हणतात. मी खरं म्हटलं नाही म्हणतात कधी की आई काय हो मी एवढी सेवा करायला लागले पण तुम्ही मला हे देत नाही म्हणतात. माझा मुलगा जवळजवळ सव्वा वर्षाचा झाला, म्हणजे माझी सेवा म्हणतात नाही म्हटलं तरी पण पण म्हणतात दीड वर्ष सेवा झाली म्हणतात, तरी माझी परिस्थिती जैसे थे होती म्हणतात. आणि नंतर नंतर मला मग असं वाटायला लागलं की नाही, शेवटी आपले नशीब आहे, हे काही आईंचं वगैरे हे करून काही नाही, जे आ आपल्या नशिबात आहे ते भोगायलाच पाहिजे आपल्याला. पण मी सोडत नव्हते म्हणतात रोज सायन्स. आणि मग म्हणतात त्या की अशा पद्धतीनं सेवा चालू असताना मार्गशीर्ष महिना आला म्हणतात. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजे गुरुवारचे आपले उपवास असतातच म्हणतात, तर ते उपवास माझे होते म्हणतात, लक्ष्मीचं पूजन केलेलं होतं. आणि संध्याकाळी म्हणतात माझे मिस्टर ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की अकोल्याला एक फार मोठ्या ह्याच्यामध्ये कंपनीमध्ये मला चांगल्या पद्धतीचं काम आलेलं आहे. तर मला एवढा आनंद झाला, पण मी तो बोलून दाखवला नाही किंवा चेहऱ्यावरून दाखवला नाही. तर मी म्हटलं होय का, बरं मग चांगलं आहे की म्हटलं. तर ते म्हटले चांगलं मला पेमेंट पण तिथं चांगलं मिळालं मिळेल म्हटले. आणि तर मी जायचा विचार करायला लागलो आहे. तर मग मी म्हटलं ह्यानी एकटेच जाणार, आता आपल्याला कुठं कोण नेणार आहे. तर मी तरी पण माझ्या मनात एक आशेचा किरण होता म्हणतात की मला नेलं तर ह्यातनं सुटका होईल, कदाचित सेवा आपली फळणार असेल. पण तरी पण म्हटलं आता इतके वर्ष झालं आपण करतोय तर काही बदल नाही आहे. तर मी तेवढी आशा केली नव्हती म्हणतात की म्हणजे करायचं तर करायचं त्या पद्धतीनं करायचं म्हणतात. मुलगा वगैरे व्यवस्थित झालेला होता, त्यात होतं माझं दिवस चाललेले होते म्हणतात. आणि आता काही आशा तेवढी राहिलेली नव्हती म्हणतात. ज्या माणसानं मला मार्केटमध्ये कधी नेलं नाही तो माणूस मला घर सोडून ह्यांची सगळ्यांची करत्याली सेवा सोडून एवढ्या लांब नेणार आहे का असं मला वाटत होतं म्हणतात. म्हणजे एक टक्का कुठंतरी वाटत होतं की मला जायला मिळेल किंवा आयन, पण नव्याण्णव टक्के मला असं वाटत होतं की मला इथून सुटका नाही आहे. आणि ते तर म्हणतात एक आठ दिवसामध्ये फार काहीतरी बदल झाला म्हणतात. आणि त्यांचं ते तिकडं जाणं फायनल झालं, इकडे येणं फायनल झालं म्हणतात अकोल्याला. आणि त्यांना खूप म्हणजे एकदम चांगल्या ठिकाणी, म्हणजे त्यांचं जे काम आहे म्हणतात त्या कामाच्या स्वरूपाचंच इकडं मिळालेलं आहे म्हणतात. आणि इथं थोडेसे पैसे जास्त मिळतात म्हणतात. म्हणजे तिथं पण चांगल्या चांगल्या पद्धतीने पैसे मिळायचे, पण म्हणतात ते मला कधीच ते पैसे दिसले नाहीत किंवा मला ते दाखवले गेले नाहीत म्हणतात. पण इथं आल्यानंतर कळलं की आपला नवरा इतकं चांगलं कमवत असूनसुद्धा आपल्याला कधीच ते माहिती नव्हतं. आणि आईंच्या कृपेनं म्हणतात मार्गशीर्षाच्या म्हणजे शेवटच्या मंगळवारी आमचं अकोल्याला येणंसुद्धा झालं म्हणतात. आणि ते पण दोघांचं दोघांचं का तर तेवढ्या महिन्यात मला ज जसजसं वाटायला लागलं की ह्यांचं हे फायनल व्हायला लागलं, तसतसं मी रोज म्हणतात पाच माळी जास्त जप करायला लागले की मला पण घेऊन जाऊ देत. आणि श मंगळवारी जाणं झालं म्हणतात आणि त्याच्या आधी शनिवारी ठरलं म्हणतात की हिला घेऊन जायचं आहे, नाहीतर त्या तोपर्यंत घरचे सगळे नाही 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 असं करायला लागले होते म्हणतात. आणि ही इथंच राहू दे वगैरे. तर सगळ्या गोष्टी फायनल झालेल्या होत्या. मी पूर्ण आशा सोडलेली होती. पण मी जाईपर्यंत म्हटलं एक पाच माळी जादा ज जप करणार मी म्हटलं. आणि मला काही म्हणजे नेऊ देत अगर ना नेऊ देत, पण तर ते कधी ना कधी मला फळ मिळेल त्याचं. पण ही ही गोष्ट मी आई खरं ह्या गोष्टीसाठीच करायला लागले की मला पण इथून घेऊन जाऊ देत म्हणून. आणि तुम्हाला सांगते म्हणतात मी मंगळवारी त्या दिवशी इथं आले म्हणतात अकोल्यामध्ये, मार्गशीर्षातल्या मंगळवारी अकोल्यामध्ये आले. आणि तुम्हाला सांगते म्हणतात सगळी तयारी ह्यांनी आधी सगळं म्हणजे घर वगैरे ते असं सगळं व्यवस्थित हे करून ठेवलेलं होतं म्हणतात घेऊन. आणि दोन दिवसामध्ये मी इतकं इतकं म्हणजे हिरिरीनं आणि उत्साहानं ते घरात सगळं मांडामांड करून गुरुवारी तर मी इतकी सुंदर पूजा मांडली, आईंचा फोटो गुरुवारी लावला म्हणतात ह्याच्यामध्ये घरामध्ये. मी तोवर आईंचा फोटो नाही लावला. दोन दिवसात सगळं स्वच्छता वगैरे सगळं सगळं करून मांडामांड करून, स्वच्छता काही नव्हती म्हणतात, त्यांनी स्वच्छ करून दिलेलं होतं, रंगवून दिलेलं होतं घर. आणि म्हणतात इतक्या चांगल्या पद्धतीनं इतक्या चांगल्या पद्धतीनं मला वाटलं नव्हतं म्हणतात की मला तिथून कधी सुटका होईल माझी. पण म्हणतात मार्गशीर्षातल्या पहिल्या गुरुवारी आईंचा सुंदर फोटो मांडून त्याच्या खाली मी ज्यावेळेला लक्ष्मी मातेचं मांडून ज्यावेळेला मी मार्गशीर्षातली पूजा केली त्यावेळेला म्हणतात मला मी त्या दिवशी खूप रडले. मला असं वाटलं की कितीतरी वर्षातून मी कुठून तरी स ह्याच्यामधून सुटले, जेलमधून, असं मला वाटायला लागलं होतं म्हणतात. मी तो आनंद नवऱ्यापुढं असं म्हणजे हे सुद्धा करू शकत नव्हते, दाखवूसुद्धा शकत नव्हते. का तर त्यांना वाटेल की हां, हिनं म्हणजे हिला फार आनंद झाला आहे आणि हिला फार हे झालं आहे, असं वाटायला नको म्हणून. खरं तुम्हाला सांगते म्हणतात की जे भोगत असते त्या माणसाला कळत असते. इतर लोकांना वाटतंय की हां, हिनं घर फोडलं किंवा ही परत नवऱ्याच्या मागं गेली, पण तिथं जर मला खरंच आईची माया, बापाची माया किंवा खरंच माझं घर आहे असं जर मला फिलिंग येत असेल एखाद्या मुलीला, तर तिला ते घर नाही सोडावं वाटणार म्हणतात. म्हणजे मी माझं तरी सांगते म्हणतात. आणि मग म्हणतात इथं अकोल्यात आल्यानंतर मग मला कळायला लागलं की माझा नवरा एवढं कमवत असून मला त्यातलं काहीच माहीत नव्हतं आजपर्यंत. आणि मग म्हणतात जे पैसे येतील, मग तिथून पुढचा प्रवास म्हणतात सगळा आईंनी करून घेतला. मग मात्र मी मागं वळून बघितलं नाही, सेवेला जोमानं सुरुवात केली म्हणतात. अजिबात मी सेवा चुकवायला नाही आणि मला खूप सेवेला वेळ मिळायला लागला म्हणतात. इथं आल्यानंतर मी काकूंना अधूनमधून फोन करायची आणि मी काकूंना विचारायची की काकू, मी आईंचा फोटो लावला आहे, मी आता असं करते तसं करते. काकू सगळं मला सांगायच्या म्हणतात की प्रकाशनं वाच, रोजच्या रोज तू सेवा वाढव. आणि मी खरंच सेवा वाढवली म्हणतात. इथं आल्यानंतर माझी अर्धा तासाची सेवा वा रोजची वाढली म्हणतात. आणि मी जे करते ना म्हणतात त्या वेळेला एवढंच सांगते आईंना की जे दिले मला ते तुम्ही टिकवण्याची बुद्धी द्या. आणि इथं आल्यानंतर आम्ही वन बी एच के स्वतःचं घरसुद्धा घेतलं म्हणतात. एवढा पैसा असताना कधी मला तो दाखवला जात नव्हता म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा घडवून आणल्या आईंनी की मला कळलंसुद्धा नाही. इथं आल्यानंतर मला मुलगीसुद्धा झाली म्हणतात. आणि खूप चांगल्या पद्धतीनं आता माझा प्रपंच आहे म्हणतात. कुठलीही गोष्ट मागावी आईंना अशी कुठली गोष्ट राहिलेली नाही म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात. त्यामुळे सेवेत खंड पडू न देता सेवा जर केली तर त्याचा मेवा खूप छान मिळतो आहे असं त्या म्हणत होत्या. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.